नमस्कार, NewsUncut मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. पाकिस्तानचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र भारताच्या एस फोर हंड्रेड संरक्षण प्रणालीने उद्ध्वस्त केले. स्वार्थासाठी काही जण राष्ट्रवादीत प्रवेश करतायत, मंत्री गुलाबराव पाटलांची टीका. अर्थमंत्री अजित पवारांनी समाज कल्याण विभागाचा निधी परत द्यावा, आरपीआय महाराष्ट्राची मागणी. आणि युद्धजन्य परिस्थितीमुळे पंजाब दिल्ली I P L सामना झाला रद्द. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय NewsUncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. गुरुवारी म्हणजे काल रात्री सलग दुसऱ्या दिवशी पाकिस्तानने जम्मू काश्मीर, पंजाब आणि राजस्थानमध्ये ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ले केलेत. भारताने आपल्या एस फोर हंड्रेड संरक्षण प्रणालीचा वापर करून या ड्रोन आणि क्षेपणास्त्रांना पाडत जोरदार प्रतिउत्तर सुद्धा दिलंय. भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेने पठाणकोटमध्ये पाकिस्तानचे लढाऊ विमान पाडलंय, मात्र सरकारने अद्याप याला दुजोरा दिलेला नाहीये. पाकिस्तानने केलेल्या गोळीबारात पूंछ येथील अनेक नागरिकांचा मृत्यू झालाय, तर अनेक लोक जखमी झालेत. गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्यांना शहीद घोषित करावं अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सरकारकडे केली आहे. प्रकाश आंबेडकरांनी याबाबत ट्विट करत मृतांच्या कुटुंबियांना सरकारने भरपाई द्यावी, तसंच आंतरराष्ट्रीय आर्थिक समुदायात पाकिस्तानला वेगळं पाडण्यासाठी भारताने आपले सर्व राजनैतिक प्रयत्न करावेत असा सल्ला यावेळी आंबेडकरांनी सरकारला दिलाय. जळगावातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एक एक करून अजित पवार गटात जात आहेत. याबाबत शिवसेनेचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रतिक्रिया देताना तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न असल्याचं सांगत स्वार्थासाठी काही जण राष्ट्रवादीत प्रवेश करतायत असं मत मांडलंय.
हे बघा, काही तर आपल्या स्वार्थाकरता जाते. त्या जळगाव जिल्ह्याचं उदाहरण आहे, सो चुहे खाके बिल्ली अभी हज को जा रही है, तशा पद्धतीचं काम चाललं आहे.
भाऊ, शरद पवारांनी आता वक्तव्य केलं आहे की Supriya Sule आणि अजित पवार मिळून एकच एकच विचाराचे दोन राष्ट्रवादीचे पक्ष आहे, एकच विचारात येऊ शकतात, महायुतीमध्ये एकत्रित होऊ शकतात असं वाटतंय.
तो त्यांचा विषय आहे, तो माझा विषय नाही आहे.
तो असे संकेत मिळत आहे की Supriya Sule कदाचित एन डी एमध्ये येण्याचे असे संकेत मिळत आहे. सध्याची चर्चा चालू आहे कालभरापासून या.
मला त्याच्यातलं काही माहीत नाही. आता शेवटी निवड हे लोकप्रतिनिधी आहे, कोण कुठे काय जाईल हे गॅरंटी आहे. हां, त्यामुळे आपण काय सांगावं, ज्याचे त्याचे विचार आहे. ठीक आहे, जय महाराष्ट्र.
लाडकी बहीण योजनेसाठी समाज कल्याण विभागाचा तब्बल चारशे दहा कोटी रुपयांचा निधी परस्पर वळवल्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र चांगलीच आक्रमक झाली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील सामाजिक न्याय विभागासमोर पार्टीच्या वतीने निदर्शनं करण्यात आली आहे. परस्पर निधी वगळल्यामुळे एस सी एस टी विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय असा आरोप देखील करण्यात आलाय. तर अर्थमंत्री अजित पवार हे जाणीवपूर्वक दलित समाजावर अन्याय करतायत असं सांगत कार्यकर्त्यांनी त्यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त केला.
दोन मे रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी जो सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा कोटीचा जो निधी आहे, हा निधी लाडक्या बहीण योजनेसाठी त्यांनी वळवण्यात आलेला आहे. यामध्ये कुठलीही त्यांनी संमती घेतली नाही. एक प्रकारची ते हुकुमशाही पद्धतीने सरकार चालवत आहे आणि वागत आहे. तर अनेक वर्षानुवर्ष अजित पवार हे सातत्याने मागासवर्गीय समाजावर अन्याय, अत्याचार, आर्थिक आर्थिक अत्याचार असे करतच आलेले आहे. म्हणून या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी त्या त्यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी दहन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर अजितदादा पवार यांनी जर आपला पायंडा जर बदलला नाही तर त्यांना गोरगरीब जनता सुद्धा रस्त्यावर फिरू देणार नाही, अशी या ठिकाणी शहराच्या वतीने आम्ही सांगत आहे. आणि दुसरा विषय असा की जो निधी हा तो वर्ग लाडक्या बहिणीसाठी जो केलेला आहे, यामुळे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलंच आहे. एस सी एस टी जे विद्यार्थी आहेत त्यांना शिष्यवृत्तीपासून वंचित.
आणि असं आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी जळगावातून. जळगाव जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेत केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. जळगाव जिल्ह्यातील सुमारे साडेतीन ते चार हजार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे, तर पीक विम्यामध्ये बँकांची चूक आढळल्यास त्यासाठी बँकेला जबाबदार धरण्यात येईल असं रक्षा खडसेंनी स्पष्ट केलंय.
हे सगळे तहसीलदार असतील, कृषी अधिकारी असतील आणि खास करून विमा कंपनीवाले असतील, यांना सगळ्यांना तातडीचे आदेश दिलेले आहे. त्यांचे पंचनामे झाले पाहिजे. ज्या शेतकऱ्यांचे ऑनलाईन होत नसतील तर ऑफलाईनसुद्धा स्वीकारायला विमा कंपन्यांना आदेश आज दिलेला आहे. आणि त्याचबरोबरने दुसरा विषय आज मी तुम्हाला एक नोट देतेच की केंद्र सरकारने आता दोन दिवस आधीच एक म्हणजे दोन तीन दिवस आधीच एक नोट काढलेली आहे की ज्या बँकांमध्ये विमा शेतकऱ्यांनी काढलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये म्हणजे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये ती केस झालेली आहे की जवळपास साडेतीन ते चार हजार I C I C आणि एच डी एफ सीचे जे लाभ लाभार्थी आहे, जे शेतकरी आहे की ज्यांनी मागच्या वर्षी केळी पीक विमा काढला पण बँकांच्या चुकांमुळे तो विमा पुढे गेला नाही किंवा तो भरला गेला नाही, पोर्टलला, ए आय सीच्या पोर्टलला भरला गेला नाही आणि त्याच्यामुळे शेतकरी ह्या विम्यापासून वंचित राहायला नको म्हणून केंद्र सरकारने याच्यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून क्लिअर आदेश बँकांना.
भारताने पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेल्या कारवाईनंतर राजधानी साताऱ्यात छत्रपती शिवेंद्रराजे भोसले मित्रसमूहाच्या वतीने सातारा कंदी पेढा वाटून जल्लोष साजरा करण्यात आलाय. तर छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचे कार्यकर्ते आणि मुस्लिम बांधवांनी एकत्र येत विलासपूर येथे पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत जल्लोष साजरा केलाय. पुण्यातील इंदापूर ते सोलापूर जिल्ह्यातील अकलूज शहरादरम्यान जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाचं काम आता सुरू झालंय. मात्र हे काम पूर्ण होण्याआधीच सराटी या ठिकाणी टोल वसुली सुरू करण्यात आली आहे. स्थानिकांनी टोलला तीव्र विरोध देखील दर्शवलाय. तर रस्त्याचं काम अपूर्ण असताना सक्तीची टोल वसुली तातडीने थांबवण्याची मागणी ग्रामस्थांनी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाकडे केली आहे. या सब बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालना शहरातील विद्युत कॉलनी परिसरात राहणारे शिवप्रसाद काळे यांच्या घरी कोणी नसताना पंचावन्न हजारांची घरफोडी करण्यात आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्यात अज्ञात तीन ते चार चोरट्यांनी घराचं कुलूप तोडल्याचं दिसून आलंय. तर या प्रकरणी काळे यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा पुढील तपास आता सुरू आहे. जय गणेश व्यासपीठाच्या माध्यमातून गणेश मंडळाच्या कार्यकर्त्याने बाप्पाचा कार्यकर्ता रक्तदाता हे विधायक कार्य हाती घेतलंय. पुण्यातील एकवीस गणपती मंडळांचे कार्यकर्ते थॅलेसेमियाग्रस्त मुलांसाठी दर महिन्याला रक्तदान करणार आहेत. जागतिक थॅलेसेमिया दिनाचं औचित्य साधून या उपक्रमाचा शुभारंभ काल गुरुवारी ससून रुग्णालयात करण्यात आला. वळूयात पुढच्या बातमीकडे. तर युद्धजन्य परिस्थितीमुळे धर्मशाळा येथील एच पी सी ए मैदानावर होणारा पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील I P L सामना रद्द करण्यात आलाय. बी सी सी आयने सोशल मीडिया पोस्टद्वारे याची माहिती दिली आहे. तर खेळाडू आणि सपोर्ट स्टाफला धर्मशाळाहून विशेष ट्रेनने बाहेर काढलं जाणार आहे. बी सी सी आयने I P एलच्या उर्वरित सामन्यांचं हे आयोजन करण्यासाठी आता I P L समितीसोबत आपत्कालीन ऑनलाईन बैठक सुद्धा बोलावली आहे. आणि या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.